आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. श्रीगोंद्यात शेअर मार्केट घोटाळा प्रकरण तापलं असून भाजपाचे माजी सदस्य राजेंद्र म्हस्के यांनी चौदा जुलैपासून उपोषणाचा इशारा दिलाय. श्रीगोंदा, पारनेर तसेच राज्यातील विविध भागामध्ये शेअर मार्केटच्या नावाखाली हजारो कोटी रुपयांची गुंतवणूक गोळा करून गुंतवणूकदारांना परतावा आणि मुद्दल देण्यास टाळाटाळ करणाऱ्या नवनाथ अवताडे आणि त्याचे सहकारी संचालक तसेच एजंट यांच्या विरोधात अखेर गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, आरोपींना अटक करून त्यांच्या पारपत्रांची जप्ती करावी, या मागणीसाठी भाजपाचे माजी पंचायत समिती सदस्य तथा शेतकरी नेते राजेंद्र म्हस्के यांनी चौदा जुलै सोमवारपासून श्रीगोंदा तहसीलसमोर उपोषण आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. म्हस्के यांनी विश्रामगृहात पत्रकार परिषद घेतली. सिस्पे, इन्फिनाइट बिकॉन आदी कंपन्यांच्या माध्यमातून श्रीगोंदा तालुक्यात आणि परिसरात कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाली आहे. या कंपन्यांचा मुख्य सूत्रधार नवनाथ अवताडे यांनी जादा परताव्याचा आमिष दाखवून शेकडो गुंतवणूकदारांकडून पैसे गोळा केले. मात्र कालांतरानं न कुणालाही परतावा मिळाला ना मूळ रक्कम. हा आर्थिक घोटाळा दोन हजार पंधरापासून सुरू असून पारनेर आणि श्रीगोंदा भागात नवनाथ अवताडेनं नवख्याप्रमाणे प्रवेश करून अनेकांना फसवलं. एवढा मोठा आर्थिक गैरव्यवहार होऊन देखील प्रशासन आणि पोलिसांनी याकडे दुर्लक्ष का केलं? यामागे कुणाचा आशीर्वाद होता का, हे तपासणं गरजेचं आहे, असंही म्हस्के यांनी म्हटलंय.
आज या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये श्रीगोंदा तालुक्याचं उगम उगम असणारं ठिकाण या आर्थिक घोटाळ्यातलं श्रीगोंदा तालुका आहे. अवताडे नावाच्या एक व्यक्तिमत्वाने या ठिकाणी येऊन श्रीगोंद्यातल्या तालुक्यातल्या एजंटच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयाचा घोटाळा या ठिकाणी घातलेला आहे. त्या संदर्भात मीडियामधून आणि काल परवा तक्रार दाखल झाली, पण आजही या ठिकाणी ह्या मोठ्या घोटाळ्याची चौकशी मोठ्या प्रमाणावर अनेक लोक ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. हा झालेला जरी असला तरी हा घोटाळा जवळजवळ एकोणीस हजार कोटीच्या पुढचा घोटाळा आहे. मग या घोटाळ्यातल्या लोकांना ज्यांनी ज्यांनी गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदाराचे पैसे परत मिळावे.
ज्यांनी गुंतवणूक ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आपल्यामार्फत पैसे गुंतवलेले आहेत त्या गुंतवणूकदार आज या ठिकाणी हवालदिल झालेले आहेत. यामध्ये गोरगरीब लोक आहेत. त्याचबरोबर या तालुक्यातील आणि या ह्याच्यामध्ये शासकीय ह्याच्यामध्ये सेवेमध्ये काम करणारे अनेक कर्मचारी अधिकारी आहेत आणि यामुळं या तालुक्यामध्ये हा आर्थिक घोटाळा हा समजण्याच्या पलीकडे आहे. याची चौकशी होणं आणि चौकशी होऊन गोरगरिबाला पैसे मिळवणं आणि पैसे मिळवण्यासाठी जर परस प्राप्त परिस्थितीमध्ये त्या असणाऱ्या लोकांची मालमत्ता जप्त करून गोरगरिबाचे पैसे परत मिळाले पाहिजे. या घोटाळ्यामध्ये अजून किती लोक आहेत याची चौकशी झाली पाहिजे. याकरता मी येत्या सोमवारी पोलीस स्टेशनच्या समोर आमरण उपोषणाला बसणार आहे आणि त्या ठिकाणी माझ्याकडे ह्या किती बोगस कंपन्या आहेत, त्या कंपन्यामध्ये कोणकोणी संचालक आहेत आणि ह्या कंपनीने काय काय उद्योग केला या सगळ्याची यादी मी त्या दिवशी पोलीस स्टेशनला देणार आहे. या तालुक्यामध्ये एवढा मोठा घोटाळा होत असताना ही तालुक्यातली जी गोम गोपनीय यंत्रणा आहे ही गप्प का होती, यांनी याच्याबद्दल इथून पाठीमाग कारवाई का केली नाही, या सगळ्या मागणीसाठी या आंदोलनाचा पवित्रा आहे म्हणून करता आज आपल्या सगळ्याला बोलवलं होतं आणि हा लढा मी निश्चितपणे पुढे नेणार आहे. आणि ह्यात कोण कोण राजकीय पुढारी गुंतलाय का, कोणता पक्ष गुंतलाय का, हे अधिकारी गुंतलेत का, ह्याच्यासाठीच आपण हे आंदोलन सुरू केले. सगळ्यात जास्त नफा, सगळ्यात जास्त रक्कम हा आवताडे घेऊन गेलेला आहे. त्याला आणला पाहिजे, त्याला शोधला पाहिजे, त्याच्यावर कठोर कारवाई करायच्या आधी लोकांचे पैसे त्यांनी कुठं ठेवलेत ते पैसे पहिले बाहेर काढले पाहिजे आणि ते लोकांना पैसे दिले पाहिजे. इन्फिनिट म्हणून सिस्पे इन्फिनिट असे त्याचे चार पाच कंपन्या आहेत, मल्टीस्टेट आहे. ह्या ज्या कंपन्या चालू आहेत ह्या सर्वसामान्य जनतेला माहिती आहेत, तुम्हा आम्हाला माहिती आहेत. मग ह्या जी गुन्हा घडू नये किंवा गुन्ह्यासंदर्भात जी यंत्रणा श्रीगोंद्यामध्ये आहे किंवा जिल्ह्यामध्ये करण्यात आहे त्यांचं काय काम आहे, त्यांनी ह्या ज्या कंपन्या त्या शोधून काढल्या पाहिजे. अशा अजून दहा कंपन्या आहेत ह्या तालुक्यामध्ये. मग ही यंत्रणा अजून वाट बघते का हा हजार कोटीवर घोटाळा जाण्याची, दहा हजार कोटीवर घोटाळा जाण्याची.
पोलीस प्रशासनानं या प्रकरणी कठोर भूमिका घ्यावी आणि गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळण्यासाठी तातडीनं कारवाई करावी. आवताडे हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वी देखील त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं त्याला आणि इतर संचालकांना त्वरित अटक करणं अत्यावश्यक आहे, असं म्हस्के यांनी ठामपणे सांगितलंय. या मागणीसाठी सोमवारी चौदा जुलैपासून श्रीगोंद्याच्या तहसीलसमोर आंदोलन आणि उपोषण करण्यात येणार असून यामध्ये फसवणूकग्रस्त गुंतवणूकदार मोठ्या संख्येनं सहभागी होण्याची शक्यता आहे. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.